भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या Udgir नगरपालिकेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्राचे युवा नेते, या राज्याचे माजी मंत्री अमितजी विलासराव देशमुख साहेब यांची उद्या जाहीर सभा नगरपालिकेच्या समोरील मैदानावर सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय अभयजी साळुंके साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय बालाजी रेड्डी साहेब यासह सर्व मित्र पक्षाचे नेते उपस्थित राहणार आहेत. तमाम उदगीरकरांना मला काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर आव्हान करायचंय की आपण उद्या दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिकेच्या समोरील मैदानावर या सभेसाठी आपण उपस्थित राहावं आणि डॉक्टर अंजुम कादरी मॅडम यांच्या पाठीशी भक्कमपणानं पाठिंबा दर्शवावं. धन्यवाद.